नमस्कार मंडळी, मी मंगेश मधुकर गोहोकार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन YouTube channel वर, ज्याचं नाव आहे मंगेश एम गोहोकार. या channel वर तुम्हाला बघायला मिळेल शॉर्ट फिल्म म्हणजेच लघुपट. आपण आपल्या या चालू घडामोडीवर एक अ, लघुपट बनवणार आहोत, लवकरच आपल्या channel वर येणार आहे. अ, तसेच आपल्या या channel वर मुलाखती घेतल्या जाईल. मुलाखती ह्या प्रमुख अ, व्यक्तींच्या किंवा मोठ्या व्यक्तींच्या नसून गावाखेड्यातील अ, छोट्या एका कामगार किंवा शेतकरी अशा लोकांच्या आपण मुलाखती घेऊ. आपल्या या channel वर gavteshiv हा कार्यक्रम आपण चालू करणार आहोत. या कार्यक्रमात गावामधील पौराणिक कथा, त्यांचा इतिहास, त्या मंदिराबद्दल माहिती असं सगळं एकत्रीकरण या व्हिडिओमध्ये राहणार आहे. लवकरच आपल्या या channel वर हा gavteshiv कार्यक्रम आपण चालू करू. तसेच कॉमेडीमध्ये आपल्या channel वर येणार आहे बजारंग्या ही एक आगळी वेगळी एक मनोरंजनात्मक सिरीज. हे सिरीज आपण सलग अ, कायम या channel वर चालू ठेवणार आहोत. लवकरच या channel वर बजारंग्या ही सिरीज चालू होईल. तुमचं प्रेम आणि हे आपुलकीची भावना सतत आप आमच्या पाठीशी असू द्या. channel ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.